नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. आता बातमी आहे विचार करायला लावणारी. काही वर्षांपूर्वीच ते एकत्र राहायचे, काम करायचे आणि आपले अनमोल क्षण आनंदात देखील घालवायचे. परंतु त्यानंतर त्यांच्यामध्ये ताटातूट झाली आणि वर्षानुवर्षे एकमेकांपासून दुरावलेले ते सांगलीत एकत्र आले. कोण आहेत हे पाहूयात. मंडळी, पाहिलत, ही कुठल्या लग्नाची वरात नाही की नवरा किंवा नवरीला वाजवत आणत नाही. हे आहेत देशासाठी लढलेले तरुण वीर जवान, जे आपल्या बटालियनचा वाढदिवस एकत्र येऊन आनंदाने साजरा करतायत. सांगली येथे आर्मी पोलीस दलात कार्यरत असणाऱ्या आजी माजी सैनिकांचा एक सोहळाच भरला होता. महाराष्ट्रभरातून अनेक ठिकाणांहून सेवानिवृत्त पण तरुणालाही लाजवेल असे जवान हे या ठिकाणी जमले होते. निमित्त होते वर्धापन दिनाचे.
दरवर्षी हा आम्ही एक आमचा जसं कॉलेजमध्ये गॅदरिंग असतं त्या टाईपमध्ये आमचा युनिटचा वर्धापन दिन साजरा करत असतो. प्रथमतः कोल्हापूर जिल्ह्याने केलेला आहे. ही सुपीक कल्पना कोल्हापूर जिल्ह्याच्या माजी सैनिकाच्या डोक्यात आली, कारण आपण रिटायर झाल्यानंतर आपल्या मिलिटरीचं रन किंवा आपल्या युनिटचं रन आपल्यावर राहतं, ते कुठं तर आपण आनंदात व्यक्त करावं आणि एक गेट टुगेदर करावं या दृष्टीनं हा कार्यक्रम प्रथम कोल्हापूर जिल्ह्याने आयोजित केला. त्यानंतर बेळगावला झाला, बेळगावनंतर परत सातारा जिल्ह्याने केलेला आहे आणि आता सांगली जिल्हा हा कार्यक्रम आयोजित करत आहे.
इथं जे आज आलेले लोक आहेत, जे सैनिक आहेत, कोणी सांगतं मी 83ला रिटायर झालो, कोणी सांगतं आता काठी टेकत आले, कुणाचं चालायला येत नाही, त्यांना धरून आणायला लागते. अशी व्यक्ती जे सेनामध्ये काम केलं ते आत्ताचे जे आपले सैनिकांना या त्यावेळच्या जे जोडीदार आहेत त्यांना भेटण्यासाठी या कार्यक्रमासाठी उपस्थिती यहाँ पर इथं आलेले आहेत.
खास म्हणजे ज्यावेळेला 83 आम्ही रिटायर झालो असं म्हणतात त्यावेळेला आम्ही जन्मलेलो नव्हतो. असेही सैनिक आणि आत्ताही असा ग्रुप अगर बघितला तर पूर्ण जेवढ्या संस्था आहेत त्या संस्थामध्ये असा कुठेही भेटणार नाही, फक्त भेटेल तो भारतीय सेनेमध्येच.
आम्ही सैनिकात ज्याप्रमाणे काम करत होतो त्याच जज्बामध्ये, त्याच इच्छापूर्तीमध्ये आज बी आम्ही एकत्र येऊन हा कार्यक्रम साजरा करत आहोत. या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हटलं तर जे पूर्व सैनिक आहेत, जे खूप आता वयोवृद्ध झालेले आहेत, त्यांनासुद्धा या ठिकाणी आल्यानंतर आता इतका आनंद होत असतो की पुन्हा मी सैनिक ज्या 18 वर्षात भरती झालो होतो त्याप्रमाणे त्यांना वाटत असतं. बाहेर आल्यानंतर जेव्हा आम्ही मिलिटरीच्या बाहेर येतो तेव्हा सिव्हिल बनतो असतो, पण अर्धसैनिक सैनिक तर आहोतच, माजी सैनिक आहोत, परंतु जेव्हा सैनिक नसतो तेव्हा आता आम्हाला असं वाटतं की आमचा जो सैनिकाचा जो जज्बा आहे तो या सिव्हिल एरियामध्ये आल्यानंतर तसाच जागृत राहिला पाहिजे.
युनिटचा रायझिंग डे म्हणून, युनिटचा वाढदिवस म्हणून प्रत्येक वर्षी हा आम्ही युनिटमध्ये मानत होतो. युनिटमध्ये मी 28 वर्षे, 30 वर्षे, 32 वर्षे, 15 वर्षे, 16 वर्षे सर्व्हिस करून परत आल्यानंतर युनिटची नेहमी आम्हाला आठवण व्हायची. नाही, वाढदिवस स्वतःचा असो किंवा बटालियनचा असो, युनिटचे वाढदिवसाचं आठवण होत असल्यामुळं आम्ही माजी सैनिकांनी काय विचार केला, आता कधी बटालियन आमची हाईटमध्ये असते, बर्फात असते, ते युनिट तिथं बर्फात आपला युनिटचा वाढदिवस मानतात, आम्ही काय करायचं, आम्ही एकत्र येऊन युनिटचा वाढदिवस साजरा करूया असं सर्वांनी विचार केला.
ऐन वेळेला आपल्याला त्यांच्या गाठीभेटी होत नाहीत. हेच एक साधन आहे की त्यांना रायझिंग डेच्या निमित्तानं म्हणजे वाढदिवसाच्या निमित्तानं हे सर्व एकत्र लोक येतात. आपसामध्ये पूर्वीची जे लोक गेले असते त्यांची भेट होते, एकामेकाचं दुःख सांगता येतं आणि ऐकून घेता येतं.
या कार्यक्रमाला पुरुषच नाही तर महिलाही तेवढ्याच संख्येने यामध्ये सामील झाल्या होत्या. ज्यांनी आपल्या देशासाठी प्राणाची आहुती दिली त्यांच्या वीर पत्नींचा गौरवही या ठिकाणी संपन्न झाला.
आम्हाला ह्याच्यात बोलवताना खूप चांगलं वाटतंय की आम्हाला कधी विसरले नाहीत त्यांनी, इतके म्हणजे कायम त्यांनी बोलवतात, याचा खूप मला अभिमान आहे. गेल्या वर्षी साताऱ्याला पण बोलवले, ह्या वर्षी सांगलीला. मी त्यांना खूप धन्यवाद देते.
चे मिस्टरांना 25 वर्ष झाली, पण आजपर्यंत आम्हाला काही नोट विसरलं नाही. कुठेही कानाकोपऱ्यात असलं तरी बोलवून घेतो, फोन करून वगैरे घेतात.
दलात कार्यरत असताना जो दरारा पेहराव असायचा त्याच रुबाबात हे जवान दिसत होते. निमित्त जरी वर्धापनाचे असले तरी हलगीचा कडकडाट, गळाभेट व प्रचंड उत्साहात या सेवानिवृत्त जवानांनी नाचण्याचा मनमुराद आनंद लुटला.
जुन्या आठवणी अशा मिळाल्या की घरच्यापेक्षा सुद्धा ही नाती एकदम पुन्हा जिवंत झाली. असं वाटलं की अजून काय आम्ही सध्या कारगिल युद्धातच आहे आणि आम्हाला मनापासून इतकं एक दुसऱ्याचं प्रेम मिळालं परत की आमच्या आठवणी ताज्या झाल्या. भूतो न भविष्यती अशी हे सैनिकाची आमची एकता कधी भारतात बघायला मिळाली नाही.
आम्हाला असं वाटलं की आम्ही आज परत आपल्या रेजिमेंटमध्ये परत नोकरीला आलोत आणि एक दुसऱ्याबरोबर काम करतो, एक दुसऱ्याबरोबर खेळतो, एक दुसऱ्याबरोबर जी ना सेनेचा अभ्यास करतो. खूप आनंद व्यक्त केला.
देशासाठी सेवा बजावणाऱ्या उपस्थित सर्व जवानांना फेट्यांची मोफत सेवाही एकाने दिली.
या कार्यक्रमाला फेटे बांधण्याचं योगदान ज्यांनी जवळजवळ 50-60 वर्षे या देशाची सेवा केली, त्यांची एक सेवा आम्हाला करण्याची संधी मिळाली.
मंडळी, आपल्या डोळ्याच्या पलीकडे हे जवान देशासाठी अंजन घालून सेवा करीत असले तरी आज त्यांच्या डोळ्यात मात्र आनंदाश्रूच दिसत होते.
पदक किंवा स्टार हे माजी सैनिक शौर्याचं चिन्ह आहे. जे स्टार आपण म्हणतो ते ज्या लोकांनी लढाईमध्ये हिस्सा घेतला त्या लोकांना स्टार मिळालेला आहे. आणि जे मेडल आहेत, आम्ही कुठं कुठं सर्व्हिस केली त्या ठिकाणीचं ते चिन्ह आहे. सिव्हिल ड्रेसवर देखील आम्ही अभिमानानं हा बिल्ला लावतो, कारण हे शौर्याचं एक प्रतीक आहे.
चंद्रकांत जाधवसह सत्यजित सकट, 7 Star News, Vita.